हरि ॐ तत्सत. संत हे जगाचे मायबाप. केवळ जगाच्या कल्याणास्तव संतांच्या विभूतीचा उदय होतो. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. संतांनी आपल्यावर अनेक उपकार करून ठेवले आहेत. श्री संत तुकारामांची थोरवी तर काय वर्णावी. त्यांचे अभंग आहेत ज्याचा अर्थ सर्वसामान्यास सहज समजावा इतका सरळ व सोपा आहे. श्री समर्थांचा दासबोध, एकनाथांचे भागवत, तसेच भक्तराजांची भजनसंपदा. भक्तराज नावातच प्रचिती येते ती परमेश्वरावरील दृढ भावाची. भक्तराजांनी आपल्या साध्या सरळ भजनातून समाजामध्ये भक्ती रुजविण्याचे कार्य केले. परमपूज्य भक्तराजांना त्यांच्या सद्गुरूंनी उपदेश केला, भजन ही तो सब कुछ है. तो त्यांनी पूर्ण निष्ठेने आचरणात आणला. त्यांची रचलेली व गायलेली प्रासादिक भजने आजही रंजल्या गांजलेल्यांचे त्रिताप हरण करतात. मी विजय कुर्डूकर, राहणे मुंबई, आज तुमच्यासमोर मला आलेली भक्तराजांची दिव्य प्रचिती या सुंदर अनुभवाच्या द्वारे सादर करतोय. 1983 सालातली ही घटना आहे. त्यावेळी मला कर्जत ते चौक रस्त्याच्या रुंदीकरणाचे सरकारी काम PWD कडून मिळाले होते. त्या कामाकरिता मला खडीची प्रचंड गरज भासली व ही खडी मी आजूबाजूला असणाऱ्या दगडखाणीतून प्राप्त करून घेतली. या दगडखाणी पाहून दगडखाण धंद्याकडे मी विशेष आकर्षिला गेलो. डोक्यात पक्का विचार केला की आपणही या धंद्यात प्रवेश करावयाचा. त्याप्रमाणे प्रयत्न सुरू केले आणि सरकारकडून विरार, जिल्हा ठाणे येथे एक दगडखाण मिळविली. हा धंदा कसा असतो, तो कसा करायचा, जागा कशी निवडायची याचे मला अजिबात ज्ञान नव्हते. याबाबत मी कोणाचा सल्ला पण घेतला नाही आणि दगडखाणीकरिता स्वतः जागेची निवड करून सरकारसोबत करार केला आणि खाण सुरू केली. पण या जागेत प्रचंड प्रमाणात माती होती आणि माती काढल्याशिवाय आतील दगड निघणार नव्हता. जागा निवडण्यात चूक झाली होती. प्रत्येक आठवड्याला माती काढायला 5 ते 7 हजार रुपयांची मजुरी द्यावी लागत होती. 4-5 महिने माती काढण्याचे काम सुरू होते तरी दगड लागला नाही आणि माझे 1.5 ते 2 लाख रुपये निघून गेले. धंद्याचे काहीही ज्ञान नसताना मी या धंद्यात पडायला नको होते. नवीन सुरू केलेला धंदा आणि वरून सतत 4-5 महिने काहीही हाती न लागता केवळ मजुरीच्या रूपात माझे पैसे गेले होते.
माझ्यावर 2 ते 2.5 लाखाचे कर्ज झाले. आता माझा संयम सुटू लागला आणि माझ्या नशिबात हा धंदा आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी मी एका उत्कृष्ट ज्योतिषाकडे गेलो. त्यांनी माझ्या जन्मपत्रिकेचा अभ्यास करून सांगितले की पत्रिकेतील शनी एकदम निर्बल आहे आणि हा व्यवसाय शनिग्रहाच्या अधिपत्याखाली येणारा व्यवसाय आहे. या धंद्यासाठी शनी बलवान असणे आवश्यक आहे. तरी हा धंदा करण्याचा नाद तुम्ही सोडून द्यावा असा प्रामाणिक सल्ला ज्योतिषाने दिला. 2 लाखाचे कर्ज कसे फेडायचे या विचाराने मी गर्भगळीत झालो. 2 दिवस निराश, खिन्न मनस्थितीतच होतो. कशातच मन लागत नव्हते. माझी पत्नी हे सर्व पाहून मला धीर देत म्हणाली, या ज्योतिषाच्या मागे लागून निराश होण्यापेक्षा आपले सद्गुरू श्री bhaktaraj Maharaj यांना शरण जा. तिच्या बोलण्याने मला प्रचंड धीर आला. आम्ही उभयता लगेचच इंदोरला भक्तराज महाराजांच्या दर्शनाला गेलो. पूज्य बाबा भक्तवात्सल्याश्रमाच्या मागच्या छोट्या खोलीत एकटेच बसले होते. आम्ही त्या खोलीत प्रवेश करता क्षणीच ते गरजले, का हो कुर्डूकर, तुमचा शनी निर्बल असताना कोणी तुम्हाला हा धंदा करायला सांगितला? आम्हाला विचारायचे तरी होते. परस्पर निर्णय घेऊन मोकळे झालात. मी त्यांना कसा बसा नमस्कार केला, कारण बाबांचे हे वाक्य ऐकून मी स्तब्ध झालो होतो. डोळ्यांपुढे 2-2.5 लाखाचे कर्ज दिसत होते. बाबांच्या खोलीतून बाहेर आलो. आंघोळ करून बाहेर ओसरीवर खिन्न मनाने जाऊन बसलो. काही वेळाने मला बाबांकडून बोलावणे आले. मी जड अंतःकरणाने त्यांच्या खोलीत प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी मला जवळ घेतले व प्रेमाने म्हणाले, तुमचा शनी जरी निर्बल असला तरी माझ्या पत्रिकेत माझा लग्नेश शनी आहे आणि माझा शनी बलवान आहे. त्याचे बळ मी तुम्हाला देतो. आजपासून तुम्हाला तुमच्या दगडखाण व्यवसायात फायदाच होईल, असा त्यांनी आशीर्वाद दिला. मी मुंबईला परत आलो तो पूज्य बाबांचा कृपा आशीर्वाद घेऊनच. शनीचे बळ मला बाबांनी दिले आहे या आत्मविश्वासाने मी पुन्हा माती उपसण्याच्या कामाला सुरुवात केली आणि माझे सद्गुरू श्री भक्तराज महाराजांची कृपा बघा, मला दुसऱ्याच दिवशी PWDचे माती सप्लायचे काम मिळाले व पुढील 2-3 महिन्यातच कुठलीही मजुरी न देता माती उत्खननाचे काम पूर्ण झाले.
आता आतील दगड दिसू लागला. मला खूप आनंद झाला व मी सुरुंग लावून दगडाचे उत्खनन सुरू केले. मला दगड विकून नफा दिसू लागला. कर्ज फेडता आले. माझी पक्की खात्री पटली की प्रारब्ध कसेही असो ते केवळ सद्गुरूच बदलवू शकतात. आज हा धंदा मी यशस्वीरित्या करतो आहे आणि या व्यवसायात मला प्रचंड लाभ मिळतोय. 2 वर्षांपूर्वी मी ठाणे जिल्ह्यात आणखी एक दगडखाण सुरू केली आहे. तसेच राजस्थानला 2 ग्रेनाईट माइन्स सुरू केल्या आहेत. हा शनिग्रहाच्या अधिपत्याखाली येणारा व्यवसाय केवळ बाबांनी त्यांच्या पत्रिकेतील बलवान असलेल्या शनिग्रहाचे बळ मला दिले होते म्हणूनच भरभराटीला आला. त्यानंतर ज्या ज्या वेळी मी बाबांकडे जायचो त्या त्यावेळी ते विचारायचे, काय कुर्डूकर, कशी काय चालली आहे आमची दगडखाण? हा खाणीचा व्यवसाय आमचा आहे बरं का? होय, खरंय, या सगळ्या खाणी बाबांच्याच आहेत. मी केवळ निमित्त मात्र आहे. ज्यांना बाबांचा सहवास लाभला ना, ते कधीही बिकट परिस्थितीत डगमगणार नाही. बाबांनी प्रत्येक भक्ताची तशी तयारी करवून घेतली होती. त्यांनी त्यांच्या प्रत्येक भक्ताला स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे केले. मी पूज्य बाबांच्या दर्शनाला श्री क्षेत्र कांदळी येथे गेलो होतो. दर्शन घेऊन निघताना मी त्यांना म्हटले की माझ्याकडे लक्ष असू द्या. त्यावर ते लगेचच म्हणाले, तुमच्यावर सदैव लक्ष राहील, फक्त प्रारब्ध बदलेल. त्यावेळी मला त्याचा अर्थ कळला नाही. नंतर 15 दिवसांनी पूज्य बाबांनी देह ठेवला. त्यावेळी प्रारब्ध बदलेल या शब्दाची उकल झाली की आता बाबांनी देह प्रारब्ध सोडून चैतन्य प्रारब्धात प्रवेश केला आहे. त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे ते प्रत्येक क्षणी माझ्याकडे लक्ष ठेवून आहेत. परिस्थिती कितीही बिकट असू द्या, बाबा आमचा उदरनिर्वाह सांभाळतात. 1997 ते 2004 या दरम्यान आमची दगडखाण बंद होती, पण बाबांनीच आमचा संसार सांभाळला. श्री क्षेत्र कांदळी येथे परमपूज्य भक्तराज महाराजांचे समाधीस्थान आहे. सदैव प्रज्वलित असलेल्या अखंड धुनीची स्थापना बाबांनी या ठिकाणी केली आहे. 20 नोव्हेंबरला पूज्य भक्तराजांच्या अस्थी व रक्षा गोळा करताना जे काही अर्धवट जळणारे कोळसे होते ते दूध व पाणी शिंपडून विझवले व एका घमेल्यात भरून कुटीतील ओट्यावर ठेवले होते. थोड्याच वेळात अचानक घमेल्यातील सर्व कोळसे निखाऱ्याप्रमाणे फुलले होते.
विझवलेले, शांत केलेले कोळसे वारा नसताना असे फुलले होते की त्यातून ज्वाला बाहेर पडत होत्या. तिथेच अर्धवट जळलेल्या अगरबत्त्या होत्या, त्यातूनही पणतीच्या असतात तशा ज्योती निर्माण झाल्या होत्या. बाबा म्हणाले होते, शिर्डीला अखंड धुनी आहे तशी कांदळीला हवी. हे बाबांनी अशा रीतीने सुचविले. तीच ही कांदळीची धुनी स्वतः त्यांनी प्रज्वलित केलेली. बाबांनी त्यांच्या चैतन्य स्वरूपाची व अस्तित्वाची जाणीव अशा रीतीने सर्वांना करून दिली. समाधीस्थानाची नित्य पूजा अर्चा व नियोजन कसरेकर कुटुंबियांकडून होत असते. परमपूज्य भक्तराज महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव व पूज्य श्री नंदूदादा आज सकल भक्तांचे मार्गदर्शक आहेत. त्यांची विचारपद्धती, त्यांचे व्यक्तिमत्व बाबांशी तादात्म्य पावताना दिसते. नव्हे, बाबांनीच त्यांचे कार्य पुढे चालू ठेवण्यास दादांची नियुक्ती केली असावी असे त्यांच्या जीवनपद्धतीकडे, त्यांच्या कार्य करण्याच्या शैलीकडे बघून वाटते. बाबांप्रमाणेच दादा भक्त कल्याणार्थ अखंड भ्रमण करीत रंजलेल्या गांजलेल्यांचे दुःख, व्याधी, चिंता याचे समाधान भजनी रंगून करताना दिसतात. दादांचे जीवन आता भक्तराज आपल्या अपरंपार शक्तीने फुलवीत आहेत. दादांच्या शब्दांना वेगळीच धार, वेगळाच व्यापक आशय व शाश्वत अर्थ असतो. दादा जनांना मार्ग दाखविण्याकरिता, नामाची महती त्यांच्या हृदयी बिंबविण्याकरिता भजनानंदाचा आनंद लुटवीत, भक्ताघरी अमृताचे ठेवा ठेवीत अखंड भ्रमंती करताना दिसतात. ज्याप्रमाणे सद्गुरू अनंतानंद साईशांनी एका अनमोल हिऱ्याला घडविले होते, पैलूपाडीत भक्तराजांचे तेजपुंज रूप जगासमोर आणले होते, त्यावेळी श्री गुरूंनी भक्तराजांना त्यांच्या औषध विक्रीच्या व्यवसायात रमू दिले नव्हते. त्याप्रमाणेच भक्तराजांनी आपल्या या ज्येष्ठ सुपुत्राच्या बाबतीत केलेले दिसते. त्यांनी त्यांना कुठल्याच व्यवसायात रमू दिले नाही. वाघासारखी डरकाळी फोडत मार्गक्रमण कर, गरजत रहा, तुझे आहे तुझपाशी, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, अशा वचनांनी ते दादांना त्यांच्या असामान्यत्वाची जाणीव करून द्यायचे. श्री क्षेत्र कांदळीचे आध्यात्मिक वैभव सांभाळणे सोपी गोष्ट नाही हे बाबांनी ओळखले होते.
कारण शिर्डीचे महात्म्य या स्थानाला प्राप्त झाले होते. म्हणूनच की काय, ही अनमोल ठेव सांभाळण्यासाठी लागणारे अफाट सामर्थ्य त्यांनी दादांना बहाल करून स्वतः अनंताच्या प्रवासाला निघण्याचा मार्ग मोकळा केला. आपल्या असंख्य भक्तांना एक आधारस्तंभ पूज्य नंदूदादांच्या स्वरूपात त्यांनी प्रदान केला. जे प्रेम पूज्य बाबांनी भक्तांना दिले आहे ते जगाच्या पाठीवर कोणी देऊ शकणार नाही अशी भक्तांची श्रद्धा आहे, अनुभव आहे. जे कधी कुणी ना केले ते तू प्रेम मज दिधले, ही भक्त हृदयाची साक्ष आहे. श्री गुरुसेवेचा दिव्य आदर्श बाबा जगले. गुरुप्रेमाचे दिव्य आनंद त्यांनी भोगले आणि ते आनंदाचे दान सर्वांगांनी भक्तांना देण्यासाठी त्रिजगी बाळ संन्याशाच्या निर्भयतेने संचारले. पूज्य बाबा या व्यक्तिमत्वाचा कधी मनी विचार आला तर मन त्यांच्यातल्या विलक्षणतेने गोंधळून जाते, पण सूक्ष्मतेने विचार केल्यास त्यात संगती वाटू लागते. खऱ्या अर्थाने तुझे रूप देवा ओळखे तो जाण, तव कृपे वीण अंध एक, ही उक्ती सार्थ वाटते. व्यावहारिक मोजपट्ट्यांमध्ये हे व्यक्तिमत्व बसूच शकत नाही. श्री गुरूंनी पूज्य बाबांना सकल ऐश्वर्याचे दान करून तत्कालीन सर्व भक्तांना व शिष्यांना म्हणाले, मैंने चिंगारी लगा दी है, आगे जाके देखो क्या होगा, अलम दुनिया देखती रहेगी. मी भक्तराजाला सर्व काही दिले आहे, त्याला शरण जा, नमन करा, त्याचा माझ्यासारखा आदर करा. हरि ॐ तत्सत.